घातलीस आसोलीचा बुरा, पुरा दिसते काळाच्या कारा. हे का घातलीस तू, का घातलीस? हे काय चालवलीस आता?
का चालवलेस? आमच्या गावी की नाही कांपा टेम्पो आहे ना, तिथं नाच होता, तर तिथं हिस्सा घेतली मी.
अहो बैताळे, तो कांपा टेम्पा नो आहे, कॉम्पिटिशन असल. आणि गावात का बकरा कापला होता का हिस्सा घेवायला गेली होती? हे पण काही म्हण, काय दिसतीस तू, काय सजतीस तू, काय लाजतीस तू. वाह माझे लाजाचे लाज कुकडे.
बरं तू इथं कसं काय? तुला एवढं लाजायला काय झालं?
म्हणजे तुला खरंच माहित नाही, खरंच माहित नाही आजपासून काय आहे ते?
हा, मला काहीच माहित नाही आजपासून काय आहे ते.
खरंच माहित नाही?
अरे नाही माहित आहे मला.
अगं आजपासून आपल्या कुवाऱ्या पोरा पोरींचा सप्ताह सुरू आहे.
पोरा पोरींचा
7 दिवसाचा सप्ताह.
7 दिवसाचा सप्ताह. भागवत सप्ताह ऐकलं, विना पुराण सप्ताह ऐकलं, पण हा पहिल्यांदा ऐकते ना.
7 दिवसाचा व्हॅलेंटाईन डे म्हणजे प्रेमाचा सफर. आधी तू मला दे.
काय काय देऊ तुला? तुला देऊ काय मी? हा? काय काय बोलायचं काय आहे तुला?
अग अग अगं तू आता काही नको देऊ, मी तुला देणार ते तू घे आणि वर्षभर मला दे.
काय काय बोलायचं काय आहे? हा? हा? हो का?
फुल दुसऱ्या दिवशी चॉकलेट दे, तिसऱ्या दिवशी हग दे, चौथ्या दिवशी किस दे, पाचव्या दिवशी हा दे, सहाव्या दिवशी तो दे आणि सातव्या दिवशी भव्य महाप्रसादाचा कार्यक्रम.
हा? हा. भव्य महाप्रसादाचा कार्यक्रम. पण हा कार्यक्रम करण्याची काही गरज आहे का?
अगं हा कार्यक्रम जर केला नाही ना, तो कुवारा देव आहे ना मोठा त्रास देते.
हा, हो का?
नवरा बायको मध्ये सारखे भांडण लावत असते.
हो.
याची शांती करणे गरजेचं आहे.
बरं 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 बरं. एक काम करते, मी बाबाला सांगते आणि बजेट वाढवून घेते, म्हणजे मोठा कार्यक्रम करू आपण. चालेल ना?
विचारतो विचारतो तुझ्या बापाला विचारतो, चांगला पंचांग काढायला लावतो. पत्ता गेले भूताचे चोरले. हा का काला गावभर वाटत हो? अगं हा काला गपचूप गपचूप खायचा हो.
गपचूप गपचूप.
आणि हा काला गावभर वाटतो म्हणजे हे
म्हणजे कोणाच नाही सांगायचं, माझ्या बापाला नाही सांगायचं.
अजिबात नाही.
बरं ठीक आहे, नाही सांगणार.
म्हणजे म्हणजे इकडे यो, तुझा बाप तो तेरे नाम कुठे गेला हो?
हा काय गेला असेल फिरायला.
गेला ना. म्हणजे तुझा बाप आहे ना माझ्यावर मोठा रागावते हो.
अ? हो
मी दिसलो बे नाम्या, तुले माझी पोरगी नाही दे म्हणते हो.
का?
असा म्हणजे हा किडीन जाते.
ए! माझ्या बापाला किळी जाते मला तर आता खमतो ना.
तुमची का अक्की खानदान का खमसळीच आहे का हो?
मी माझ्या बापाविषयी ऐकून घेणार नाही.
तुझा बापही खमखवतो म्हणते, तूही खमखवतो म्हणतेस. मी का म्हणतो म्हणते, तुझा बाप जर आला आणि मले काहीतरी म्हणलं तर तू उलट्या सुरू कर.
काय? हा, उलट्या त्या कशा करतात?
पक्की बैताळ आहे का बे हे? इले उलट्याही नाही जमत.
मी कधी उलट्या केल्याच नाही.
हो, मी करून दाखवतो भाई, इकडे बघ, इकडे बघ.
हा हो, बघते हे. हा,
हा हा हा, अशी उलटी करावी लागते.
अशी बरं करते आता.
हा हा हा, अशी मशी बोंबलल्यासारखी नको बोंबलू, गावातले हले लागतील मांग. अरे लागतील का पक्के तुळवतील.
तू जसा केलास तशीच केली ना,
तर मी का बाई हो का उलटी करायले?
पण उलटी कधी झालीच नाही मले.
होईल होईल होईल. मी का म्हणतो बाई, इकडे बघ, प्रचंड प्रेमानं करायची असते. अशी उलटी करावं लागते.
ठीक आहे, करते.
बाबा तोंडातून काहीच बाहेर येत नाही, नुसता हवाच बाहेर येते, फुकणी फुकण्यावाली.
आता कधी केली नाही उलटी, पण त्या पिक्चर मध्ये नाही का ती एक होती ना पोरगी, तिला उलट्या येत होत्या, ते पाहिली, तशी करू का?
हा, तशी तशीच.
हा बरं, तशी करते. हा.
मग अशीच उलटी झाली पाहिजे. म्हणजे तुझा बाप काय माहितीये का, माझी पोरगी पोटूशी आहे म्हणून आणि भक्कन आपलं लग्न लावून देईल.
काय?
तू आतमध्ये जा,
पण माझा पोट नाही निघला ना.
निघल निघल, लवकरच निघल. तू आतमध्ये जा, आतमध्ये जा. काय केलं ना मामा, मला चॅलेंज करतोस काय? अरे बस, स्वतःच्या हाताने आपल्या पोरीचं कसं लग्न लावून देतेस ते. अरे नाम्या आहे मी, नाम्या. आता कसा तुला जावई होतो बघ. म्हणजे आलो, म्हणजे आलो, आलो, म्हणजे आलो, आलो, आलो. फुटलो बे, फुटलो, फुटलो, दरवाजे नाही दिसत मध्ये. फुटलो रे बाबा, अरे देवा. म्हणजे मंदिरावर लाईट तर लाव, मस्त अंधार आहे ना.
लाईन गेली आहे.
हा? आला? नाही, तुझ्या आजीचा नवरा हो. नाही, तेरे नाम नको म्हणू, खमसम नाही. हा, काय समजता का बे तुम्ही? हा? अबे, तू भुकू नको बे. ये, ये, तुला, अबे, तू जा. का समजून का नाही का तुला? हो, डकर ना बे तू, डकर, डकर. डकर, डकर, तुझा मालक आहे तसा तसा डकऱ्या. हो, आणि हे रस्त्यावर ढोरं बांधता का बे? तुमच्या घरी जागा नाही तर काय ढोरं घेता बे? हा, सगळे रस्त्यावर पोयटेचे पोयटेनं पाय भरून टाकते का? हा, आणि भले तेरे नाम नाही म्हणायचं कोणी, हा, सांगून ठेवतो, नाही तर देईन खमसोन. हो, हा, पोरगी कोठी गेली मंदी? हा, खोलीचे दरवाजे उघडेच ठेवलं, कोठी गेली ना कोठी नाही का?
मंदे, अहो तुझा बाप आला बघ. कसा करू? अहो तू आहेस म्हणून तर मोठी भीती वाटते. अहो हा, किडील तात्या मोठा दणकवते मला.
त्या मायची, हे घरामध्ये कुत्रे काऊन कॅंग कॅंग करते? समजला. रातची मटण ठेवली होती, ते ठेवली होती शिक्यावर, तिच्यावर ताव मारत असतील. पण हे मंदी खोलीचे दरवाजे उघडे ठेवून गेली कोठी? हा? आणि हे घरामध्ये कुत्रे आहेत. हाडा! हाडा!
अरे मी हो!
माझा साप आला, गव्हाचा पीठ कोणाला होतो?
मी हो, मी हो! नामदेवराव उघडे.
का म्हणलास?
नामदेवराव उघडे.
अबे, मग तुझ्या अंगावर कपडे काऊन आहेत?
नाव आहे माझा उघडे.
तू घरामध्ये का ठेवलं होता? घरामध्ये का ठेवलं?
खोलीमध्ये.
खो, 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 खो. बे, का होता?
खोलीमध्ये.
मंदी कुठं आहे?
खोलीमध्ये.
मंदी! मंदी, बाहेर मंदी. तुझी पाठ आणि माझी काठी आता. तू बाहेर.
काय झालं, काय झालं?
का करत होती घरामध्ये? का करत होती घरामध्ये?
गुपचूप, गुपचूप गोपालकाला महाप्रसादाचा कार्यक्रम.
कोणता कार्यक्रम?
कुमारी पोरापोरीचा देवादेवीचा कार्यक्रम करतो.
अरे माझ्या बाबा, आता बरबाद झालो का मी? आता कोण होईल का माझा जावई? अबे तू चुप राह बे खदान्या. आता कोण करेल का माझ्या पोरी संग लग्न? अबे तू चुप राह बे. साधी भोळी पोरगी माझी मंदी या नाम्याला फुसलवलं वाटते. मंदे, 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 कोणी सांगितलं तुला हे धंदे?
हा नाम्या म्हणे, आतमध्ये जाऊ आणि शांती करून टाकू.
काय म्हणे?
झाली का शांती? नाही झाली का शांती म्हणतो. कोचा का ना कोचा फुकटची बदनामी करता माझी.
मी बदनामी करतो का बे?
हो.
मी बदनामी करतो?
हो.
हा? अरे भाई, तू एवढी मोठी जवान झालीस, एवढी मोठी ढोमी झालीस, तुला समजत नाही का कसा वागावा, कसा बोलावा, कसा चलावा माणसाने? हा का याला काय, याला काय, आज शांती करून टाकतो म्हणाल आणि उद्या गणपती मानून दिला माझ्या.
गणपती म्हणजे काका बाबा?
तो गणपतीच्या सीझन मध्ये पाहायला भेटते, लंब्या तोंडाचा राहते. हो.
बर, येतो मी.
थांब पाय नाम्या, तुला सांगतो, आजपासून तू माझ्या घरी यायचा नाही. हो, माझ्या घरीच का, माझ्या घराच्या शेजारी जरी दिसलास ना तरी तुझे तंगडे तोडून ठेवीन. हो, सांगतो बापू.
मामा, इकडे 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 मामा इकडे.
हा.
मला तू बापू मध्ये तू का माझ्या मायचा नवरा होस का?
हो बे, अरे तू मला मामा मामा म्हणतेस तर का माझ्या बहिणीचा पोरगा होस का बे?
त्या तुझ्या दूरच्या दूरच्या बहिणीचा पोरगा झाला का मी?
हट, हट. अरे बहिणीच नाही ती, नातं गोतं लावू नको. हो.
जातो मी.
जा, आणि आजही गावातल्या लोकांना सांगो का आजही दसरूच्या घरचा पीठ खाऊन आलो म्हणून सरी. हो, खाऊन ना झाले? हो, कसा लागतं मग, कसा लागतं, कसं लागतं?
बाबा, उलट्या होते.
उलट्या होत्या बाप, कायच्या उलट्या होत्या?
हो.
हं?
हा?
कायच्या उलट्या?
कायच्या उलट्या होते?
हं? हा.
मामाजी.
हा, थांब. कायच्या उलट्या? हं? हं? असतील काही खावा घेवाचे. हो.
मामाजी, खावा घेवाच्या उलट्या नव्हे, त्या याच्या उलट्या होय.
हा.
बापू बापू, गाई गाई, जुज्जू गाई झोपून जाई.
बोला, असं नाव सतत ते हातचा बोतचा नको लावू. बरं ताने, तुला काही खावासं वाटते का मग?
हा? हो ना बाबा.
का खावसा लागते?
मला ना आंबे खाऊशा लागते.
हा?
मला आंबा खाऊशा लागते.
अबे तर तुला आंबा काय खावसा लागते?
तिला खाऊशा लागते म्हणून मला खाऊशा लागते.
मी हे पोरीला विचारत आहे मी, अजून का खावसा लागते मग?
मला ना चिंच आवडते.
मला चिंचूर लागते.
आता तर पुरा सत्यानाश झाला रे बाबा. कोण सांगला बे तुम्हाला धंदे? मंडईच्या पहिलेच नाटक चालू केल्या का बे? कमीत कमी मंडई तर भरू द्यायचा हो का? मंदे, मंदे, जा जा आतमध्ये जा आणि कुंकवाची डब्बी घेऊन ये. तुमच्या आत्ताच्या आत्ता उंचावून टाकतो लग्न. जा जा जा.
थांब का बाबा, मस्तपैकी साडी लावू दे, मेकअप करू दे आणि एकदम लावू दे.
हो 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 हो, जसा काय तुझा लग्न मंगल कार्यालयामध्ये लावून देऊन राहिलो. हो, मेकअप करू दे, गजरा लावू दे.
काय झालं मंगल कार्यामध्ये माझं लग्न लावला तर एक कुर्ती एक पोरगी आहे ना.
हो हो, इथून ती एक ऐश ना. हा, गुणवानच कसे आहेस, तुझा काम कसं आहे? हाय देवा परमेश्वरा, आणि दणका मारून नारळ फोडा. हो, जा, जा घेऊन ये.
बाबा, थोडासा मेकअप, थोडासा मेकअप.
हा. हा? आता काय रे, त्या मेकअपची बदनामी करतेस, पहिले भुरी भुरी आहेस तरी. हॅलो काय बाबा, नांगोबा बाबा. हा?
मी हात पाय धुतलो असतो, नवीन कपडे घातलो असतो.
हा? हो का? कायला हातपाय धुवा लागते, कायला नवीन कपडे टाका लागते?
लग्न आहे ना माझा.
लग्न आहे ना, मग पा तुमच्या अंगा पायाला हा पीठ लागलाच आहे ना. हा, समजा आता पीठ लागला म्हणजे आपल्या अंगापायला हळद लागली आहे म्हणून सरी झाला ना नवरदेव.
म्हणजे तुझ्या बापानं पुन्हा डबा चेपटवला. कोण्या दिवशी तुझा माझा झगडा झाला, हा डब्यासारखा चेपटावा मला. बाबाजी, हा काय
लग्नाच्या वरातीचा आवाज म्हणला रे म्हणला तर आपण दम खात नाही. हो हो, तर काय म्हणता तुम्ही?
तो कोणतरी बोलवत आहे तुम्हाला.
हा?
तो बा, तो बा, तो बा बोलवत आहे बा, बोलवत आहे. जा जा जा.
कोण कोण कोण
आणि तुम्ही काय आल्या?
आता माझ्या हाताने काय म्हणाले?
जा तिकडे, हट. फु, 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 फु.
अरे बहुत भूक लागली आहे हो. पक्की गिरली माणसाची.
तुम्हाला भूक लागली?
हो.
5 मिनिटं लेट आला असता तर काही झालं असतं का? आ? पण घरात भाजीपाला नाहीये.
काऊन कोण्या भोक्यानं खाल्लं? कोणा खाल्लं? ताने मंदू मंदू
बोक्या की का नाही आहे घरात? तो बोक्यापेक्षा नाही का भलताच बोका येऊन जाईल. घ्या.
ताने काका आणू मग.
हा. भाजीपाला पण सांगू तुम्हाला. थांबा सांगते.
हा
वांगे आणा, फुलगोबी आणा, पत्तागोबी आणा, आलू आणा.
आणू मग.
चला आता मी एक सांगते तुम्हाला, आमच्या दोघांचं आता लग्न झालं ना, आता नाही का
हा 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 वरातीत नाचायला माणूस पाहू. पण लग्न झालं ना अजून का नाही आला?
बाबा तो वरातीत माणूस बोलवता नाचायला सिद्धा अंगावर येतोय, तसा माणूस नको मला.
हा
तुम्ही एक काम करा,
बरं नाही बोलो आता काय झालं ना लग्न झालं आता.
आमचं लग्न झालं ना दोघांचं, ते नाही का आमच्या दोघांसाठी की नाही
हो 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 हा हा साऊंड सर्व्हिस ठरवतो.
लग्न झाल्यावर कोणी काही साऊंड सर्व्हिस ठरवते का?
अहो आता लग्न झाल्यावर तो दुसऱ्या दिवशी काव का करतेत ना, तो काव का म्हणते तो
का हो का का हो का म्हणजे?
नको करू का तो? राहू दे, खर्च वाचेल माझा.
अच्छा रिसेप्शन म्हणता?
हो हो हा हा
नको नको ते नको, आपण आपल्याच घरी पार्टी करू.
हा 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 हा
एक काम करू ना, आमचं लग्न झालं ना तर आमच्या दोघांसाठी की नाही बकऱ्याचं मटण आणा.
मामाजी, माझ्यासाठी आंबे आणजा, आंबे बहुतच आवडते आंबे चुरपाले. 2-2 किलोचे आंबे आणजा.
आणतो आणतो 2-2 किलोचे आंबे आणि आणि तुला हे आणतो.
हा बाबा एक आवडीची वस्तू राहिली ना, बकऱ्याची नल्ली घेऊन या नल्ली.
पण कोणती वा माझी पोलगी उचल झाली.
मामाजी, मांडव वाहणी राहिली.
मांडव आली.
हो
हो करतो ना जी भाजल्या मासरीच्या हरणावर करतो.
थू थू थू.
हो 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 आणि नल्ली आणतो, मटणही आणतो आणि चुनारू आणतो आणि गुळदाना चापही आणतो.
हा हा बरं,
हो आणि आतडी बोका चुनारू आणतो.
तो आतडी बोका चुनारू आणणार ना, मी तर तुम्हाला चारेल, मी खाणार नाही. तुम्हाला माहित आहे ना मला काय आवडते ते, मला आवडते नल्ली.
नल्ली नल्ली आवडते तुला नाही?
काय झालं बोला कारभारी काय म्हणताय?
कसा मजा होता.
एक नंबर माझा होता.
आता आपलं लग्न झालं, कोटचा का ना कोटचा का, आता आपण जाऊ हनीमूनला खंडाळा घाटामध्ये.
हो. कुठे?
चालेल.
मंगल झाल्यावर बंगला, शुभ मंगल झाल्यावर बंगला, बांधू खंडाळ्या घाटात बंगला. शुभ मंगल झाल्यावर बंगला, बांधू खंडाळ्या घाटात बंगला. आपल्या प्रीतीचा खेळ हा रंगला, आपल्या प्रीतीचा खेळ हा रंगला, रंगला, रंगला. शुभ मंगल झाल्यावर बंगला, बांधू खंडाळ्या घाटात बंगला. शुभ मंगल झाल्यावर बंगला, बांधू खंडाळ्या घाटात बंगला. थंड हवेचा ठिकाण मी काढलंय ग निवडून, त्यात बंगला एक बांधून. थंड हवेचा ठिकाण मी काढलंय ग निवडून, त्यात बंगला एक बांधून करूया ग हनीमून. मधुचंद्रत होईल चांदणा, मधुचंद्रत होईल चांदणा.